शिंदेंच्या मेळाव्याच्या होर्डिंगवरती अब्दुल सत्तारांचा फोटो गायब झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनाचा मेळावा आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या उपस्थितीत पार पडतोय आणि शिवसेना मेळावा जो होणार आहे त्या ठिकाणी लागलेले जे फलक आहेत त्या फलकावरती सत्तारांना वगळून इतर सर्व आमदारांचे फोटो छापलेले आहेत आणि त्यामुळे शिवसेनेचा मेळावा होण्यापूर्वीच या होर्डिंगची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. Eknath Shinde हे संभाजीनगरमध्ये येत असल्यामुळे ठिकठिकाणी हे फलक लागलेले आहेत, मात्र या फलकावरनं सत्तारांचा फोटो गायब झालेला आहे आणि म्हणूनच चर्चेला उधाण आलंय. तर सत्तारांना वगळून अशा पद्धतीनं हे सगळेच्या सगळे फलक लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अब्दुल सत्तारांचा फोटो कुठल्याही फलकावर दिसत नाहीये, हे सगळ्याच फलकांच्या बाबतीत घडलेलं आहे की केवळ शिरसाटांच्या फलकाबाबतीत?
जे आपण बघतोय की जे शिरसाट यांच्याकडून जे फलक लावण्यात आलेले किंवा इतर जे कार्यकर्त्यांनी जे फलक लावले या सगळ्याच फलकांवर अब्दुल सत्तार यांना वगळल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे एकूण 6 आमदार आहे आणि त्यापैकी 5 आमदारांचे फोटो या होर्डिंगवर पाहायला मिळतात आणि खासदार संदीपान भुमरे यांचा देखील फोटो पाहायला मिळतोय, पण दुसरीकडे अब्दुल सत्तार यांचा फोटो या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे ही जे आज मेळावा होतोय त्यापूर्वी या होर्डिंगची चर्चा या परिसरात जोरदार पाहायला मिळते. आता थोड्या वेळात संजय शिरसाट हे माध्यमांशी संवाद साधणार आहे आणि ते यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सत्तार यांचा फोटो वगळल्याने या सगळ्याची चर्चा सुरू आहे.
अगदीच धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.